अ, पालघर जिल्ह्यामध्ये आमचे पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील सर यांनी जनसंवाद अभियान मोठ्या प्रमाणामध्ये राबवत आहोत. त्यामध्ये सायबरमुक्त पालघर आणि अंमली पदार्थ मुक्त पालघर अशी संकल्पना माननीय महोदयांची आहे. तसेच माननीय पालकमंत्री सो यांनीसुद्धा मागे झालेल्या जन आपल्या जनता दरबारमध्ये सायबर जिल्हा सॉरी पालघर जिल्हा सायबरमुक्त होईल आणि अंमली पदार्थ मुक्त होईल अशी सर्वांना सूचना दिल्या आहेत. त्याप्रमाणे महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आमचे एस पी सो यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पालघर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अंमली पदार्थ याचं सेवन होणार नाही किंवा विक्री होणार नाही याची काळजी घेत असतो. आज रोजी मी स्वतः तसेच माझे पोलीस स्टेशनचे पी एस आय पवार आणि आमचे अंमलदार असे पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आम्ही गस्त करत होतो आणि संशयित इसमांची तपासणी करत होतो. त्या दरम्यान आम्हाला चारोटी ब्रिजजवळ डहाणूकडे जाणाऱ्या रोडवर एक इसम संशयितपणे हातामध्ये बॅग असलेला दिसला आणि त्याकडे थोडंसं संशय वाटल्यामुळे त्यास थांबवले आणि त्याकडे चौकशी केली तर त्याने सांगितले की त्याच्या बॅगेमध्ये नार्कोटिक ड्रग्ज एम डी हा पदार्थ आहे, म्हणून त्याला तसंच आहे त्या स्थितीमध्ये ताब्यात घेतले आणि त्याला सुरक्षेसाठी चारोटी कोस्टल चौकीला नेले. दोन पंचांना त्वरित आम्ही तिथे पाचारण करून घेतलं आणि वजन काटा, जे शासकीय वजन काटा जो असतो तो वजन काटासुद्धा त्या ठिकाणी आम्ही बोलावून घेतला. नंतर पंचासमक्ष सदर इसमाची आम्ही झडती घेतली तर त्याच्या बॅगेमध्ये त्याच्या बॅगेमध्ये एकशे पंचवीस ग्रॅम एम डी हा नार्कोटिक पदार्थ आम्हाला मिळालेला आहे. तो आम्ही पंचसमक्ष पंचनामा करून ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील आमची कारवाई सुरू आहे.
सर, एकंदरीत किती आरोपी आहेत आणि किती लाखाचा माल असावा असं वाटतं आणि तो माल नेमका घेऊन कुठे चालला होता?
आत्तापर्यंत केलेल्या तपासामध्ये आरोपी हा एकच आहे आणि तो गुजरातवरून मुंबईकडे जात होता. मध्ये तो चारोटी ब्रिजजवळ उतरला आणि पुढं तो मुंबईला बांद्रा येथे जाणार होता, एवढी माहिती मिळत आहे.
सर, आणखीन काही लोकांचा हात असू शकतो याच्यामध्ये, काय वाटतं एकंदरीत?
आता गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि तपास सुरू आहे. साधारणपणे एकशे पंचवीस ग्रॅम एम डी आपण जप्त केली आहे. त्याची किंमत पंचवीस लाखाच्या दरम्यान आहे. आता तो कुठून घेऊन आला होता आणि कुठे कोणाकडे विक्री करणार होता याबाबत आम्ही तपास करत आहोत.
अधिक तपास.